नमस्कार, मी कल्याणी दीक्षित, SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पावसाळा एक आल्हाददायक असा ऋतू. पावसात चिंब भिजायला, बाहेर फिरायला कोणाला नाही आवडत, बरोबर ना? परंतु याच पावसाबरोबर अनेक साथीचे रोगही पसरतात. मग या रोगांपासून आपली काळजी कशी घ्यावी, कोणता आहार घ्यावा, कोणते व्यायाम करावेत याचीच माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. योग्य आहार आणि योग्य काळजी घेतल्यास हा ऋतूही आपण मनसोक्त एन्जॉय करू शकतो. पाहुयात पावसाळ्यात आरोग्याची कशी काळजी घ्यावी हे थेट तज्ज्ञांकडून. अनेकदा पावसाळ्यात आपल्याला बाहेर जाऊन व्यायाम करणं शक्य होत नाही. मग घरच्या घरी आपण व्यायामाचे कोणते प्रकार करू शकतो किंवा कोणती योगासनं करू शकतो याचबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. तर स्मिताताई, काय सांगाल, पावसाळ्यात आपल्याला खूपदा बाहेर जाता होत नाही, तर त्यासाठी घरच्या घरी आपण कोणते व्यायाम करू शकतो?
ॲक्च्युली पावसाळ्यात जर आपल्याला म्हणजे हेवी रेन असेल तेव्हा आपण बाहेर जाऊ शकत नाही. त्यावेळेस तुम्ही घरच्या घरी सूर्यनमस्कार करू शकता, वॉर्मअप एक्झरसाईज करू शकतात, योगा करू शकतात. योगामध्ये तुम्ही कुठले आसनं करू शकतात, कुठलेही भुजंगासन, सर्वांगासन, जे प्रॉपर ट्रेनिंग घेऊन करू शकतात. नाहीतर मग तुम्ही असं सी डी वगैरे बघून पण करू शकतात. आणि काही एरोबिक्सच्या स्टेप्स आहे त्या पण तुम्ही ज्या वर्कआउट फास्ट कार्डिओमध्ये येतात त्या तुम्ही करू शकतात घरात बसून. नंतर प्राणायाम करू शकतात. आणि इतर वेळेस जेव्हा तर पाऊस नसेल त्यावेळेस तुम्ही बाहेर वॉक करून सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार हा सगळ्यात उत्तम व्यायाम आहे. तो तुम्ही डेली जरी केला, पाऊस असो नसो, पावसाचा त्याला संबंध नाही, पण तुम्हाला जर बाहेर जाता येत नसेल तर घरात सूर्यनमस्कार नेहमी करावे. ॲटलिस्ट पंचवीस सूर्यनमस्कार जर तुम्ही रोज केले तर दुसऱ्या व्यायामाची गरज नाही तुम्हाला.
सगळ्या एजच्या लोकांनी ॲटलिस्ट पंचवीस का?
हो हो, सूर्यनमस्कार हे सगळ्या एजपासनं करू शकता तुम्ही. बारा वर्षापासनं तर ऐंशी वर्षापर्यंतचे म्हातारे लोकंसुद्धा सूर्यनमस्कार करू शकतात.
आणि जे लोक जिममध्ये येतात त्यांच्यासाठी पावसाळ्यात काही चेंज होतं का वर्कआउटमध्ये?
नाही नाही, जे जिममध्ये रेग्युलर येतात त्यांचं वर्कआउट तेच असतं, जसं शेड्यूल ठरलेलं असतं त्याप्रमाणेच असतं. फक्त त्यांना येणं आणि जाणं एवढंच पावसाळ्यात डिफिकल्ट होतं. बाकी जिममध्ये आलं तर ते सगळे एक्सरसाइज करू शकतात, त्यात काही चेंजेस करायची गरज नाही.
मग पावसाळ्यात आपण थोडा आहारामध्ये सुद्धा बदल करतो, त्याचा काही परिणाम होतो का?
नाही, आहारामध्ये तसं काही नाही. आहार म्हणजे फक्त पावसाळ्यात काय असतं की तुम्ही बाहेरचं अन्न खाऊ नका, घरी शिजवलेलं खा, फ्रेश अन्न खा, शिळं खाऊ नका, ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजे. आणि बाकीचं जे रुटीन तुमचं डाएट आहे, तळलेलं नको, गोड पदार्थ नको, हे तुम्ही करू शकतात. आईस्क्रीम्स वगैरे, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम, थंड पदार्थ बंद करायचे, बाहेरचे पदार्थ बंद करायचे आणि जे आंबवलेले पदार्थ आहे ते पावसाळ्यात नाही घ्यायचे.
पावसाळा म्हटलं की सर्दी पडस्यापासून अनेक मोठमोठ्या साथीचे आजार बळावतात आणि या आजारापासून आपण आपलं संरक्षण कशा पद्धतीनं करावं याचीच आज आपण माहिती करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर बोरा, त्यांच्याकडून आपण आज माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल मॅडम की आता साथीचे रोग खूप येतात पावसाळ्यात, तर ते नेमके कोणते साथीचे रोग असतात त्याच्याबद्दलची माहिती.
अ, याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे रोग येऊ शकतात. एक हवेतून पसरणारे साथीचे रोग, पाण्याद्वारे होणारे इन्फेक्शन आणि अन्नाद्वारे होणारे इन्फेक्शन. हवेतून पसरणाऱ्या रोगांमध्ये सर्दी, अ, अस्थमाचा त्रास, खोकला हे विषाणूजन्य आजार होतात. पाण्याची जर योग्य काळजी घेतली नाही तर पाण्याद्वारे अमिबियासिस, डायरिया असे आजार होऊ शकतात. आता पाण्याच्या साठ्यामुळे अ, डासांचा खूप प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू, स्वाईन फ्लू चिकनगुनिया यांचा पण प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि अन्नाची काळजी योग्य न घेतल्यामुळे होणारे आजार, त्याच्यामध्ये डायरिया आणि अमिबियासिस.
मग यापासून बचाव करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे लोकांनी?
बचाव करण्यासाठी पाण्याची शुद्धता, हवेची शुद्धता आणि अन्नाची शुद्धता असा तिन्हीचा विचार केला पाहिजे. हवेसाठी आपण पोल्युशन किंवा जे आहे सर्दी पडसं होऊ नये त्याच्यासाठी योग्य मास्क वापरणं, थंड हवेत जाताना योग्य काळजी घेणं, पावसात भिजल्यानंतर योग्य काळजी घेणं हे करू शकतो. डासांपासून होणाऱ्या प्रादुर्भावाचे जे आजार आहेत ते फारच घातक आहेत. दरवर्षी शिरूरमध्ये त्याचे रुग्ण सापडत आहेत, स्वाईन फ्लू, डेंग्यू आणि ते अगदी प्राणघातक आजार आहेत. त्यासाठी मात्र योग्य काळजी घेतलीच पाहिजे. दिवसभर डासांपासून संरक्षणासाठी काही योग्य ते उपाय करणं, पाणी साचू न देणं, कोरडा दिवस पाळणं, जे नगरपालिका जे आवाहन करते पावसाळ्यामध्ये पाण्याविषयीचे ते पाळणं आणि बाहेरचं पाणी शक्यतो पिऊ नये, पाणी उकळून पिणं. आणि अन्नासंदर्भातही विशेष करून पावसाळ्यात बाहेरचं अन्न खाऊ नये. उघड्यावरचं अन्न, बाहेरचं अन्न, खूप वेळ ठेवलेलं अन्न, माशा खूप झाल्यामुळे या दिवसांमध्ये अन्नावर माशांद्वारे विषाणू पसरतात आणि त्याच्यामुळे वेगवेगळे आजार होतात. ते या तिन्हीसाठी योग्य ती काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.
मग आहारात कोणत्या प्रकारचा बदल केला पाहिजे पावसाळ्यात?
आहारात शक्यतो ताजा आणि गरम आहार घेतला पाहिजे. शक्यतो घरी केलेलंच अन्न घ्यावं, बाहेरचं उघड्यावरचं अन्न खाऊच नये. पालेभाज्या घेताना त्या आत्ता खूप चिखल असतो, त्याच्यामधून सुद्धा विषाणूंचा प्रादुर्भाव होऊ शकतो. खराब पाण्याने धुतलेल्या भाज्यांमुळे आजार होऊ शकतात. त्यामुळे भाज्या बराच वेळ अर्धा तास साधारण गरम पाण्यात भिजवून ठेवणे, पालेभाज्या किंवा फळभाज्यासुद्धा, आणि नंतर वापरणे. आहारामध्ये आणखी मांसाहार शक्यतो करूच नये या दिवसात. त्यासाठीच आत्ता हे व्रतवैकल्य, चातुर्मास वगैरे हे त्याच दृष्टीने आहे की या काळात मांसाहार करू नये.
हं.
मांसाहारामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि बाहेरचं जंक फूड, उघड्यावरचे अन्न खाऊच नये आहारात. मिठाई, खूप जड पदार्थ, दुधाचे पदार्थ यांनीसुद्धा इन्फेक्शन खूप लवकर होऊ शकतं.
आणि पावसाळा म्हटलं की भिजणं पण फार होतं, तर अशा पद्धतीनं आपण थोडंफार भिजलो तर त्याचा काय आणि परिणाम होऊ शकतो का?
जर इम्युनिटी चांगली असेल, कोणाची प्रतिकारशक्ती चांगली असेल तर भिजण्याने काहीच होणार नाही.
हां.
पण बरेच वेळा भिजणं झालं आणि ओले कपडे अंगावर राहिले तर त्वचेला इन्फेक्शन होऊ शकतं. केस ओले राहिले तर सर्दी, पडसं, दमा असा काही त्रास होऊ शकतो.
हं.
पण ते व्यक्तिसापेक्ष आहे, सगळ्यांनाच त्रास होईल असं नाही. पण शक्यतो फार वेळ भिजल्यानंतर लगेच कोरडे कपडे घालणं आणि केस वगैरे कोरडे करणं हे आवश्यक आहे.
मग आहारात काय सांगाल, कुठल्या कुठल्या प्रकारचं आपण अ, खाद्य खाल्लं पाहिजे, म्हणजे काय अन्न असलं पाहिजे स्पेशली?
गरम आणि ताजा आहार हे सगळ्यात महत्त्वाचं आणि लघु आहार आमच्या दृष्टीने फार जड आहार पावसाळ्यात घेऊ नये, कारण पावसाळ्यात आधीच अग्नी किंवा पचन मंदावलेलं असतं.
हो. हं.
त्याच्यामुळे अग्निमंद असताना मिठाई, मांसाहार, खूप जड पदार्थ असं घेऊ नये.
हं.
पावसाळ्यामध्ये लंघन करावं, कारण पावसाळा हा डॉक्टरांचा मित्र असलेला ऋतू आहे. आजारी पडण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात पावसाळ्यात, त्यामुळे आधीच आजारी पडू नये असा आहार घ्यावा प्रत्येकाने आपल्या प्रकृतीनुसार.
सध्या पावसाळ्याचा सीझन आहे आणि पावसाळ्यामध्ये बऱ्याच प्रकारचे साथीचे आजार होतात, जसे सर्दी, खोकला. जे दम्याचे रुग्ण असतात त्यांना ह्या दिवसांमध्ये खूप त्रास होतो. दुसरे आणखी जॉईंट पेनचे पेशंट असतात, आणखी ॲसिडिटी वगैरे, कारण पावसामुळे पाणी दूषित होतं, त्यामुळे वेगवेगळे साथीचे रोग पसरतात. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारची औषधं आहेत, चांगल्या प्रकारे आपण ट्रीटमेंट करू शकतो त्याची. आणि ठराविक पद्धतीने आहाराची जर काळजी घेतली तर बऱ्याच प्रकारच्या आजारांपासून आपण वाचू शकतो.
आता सर्दी पडसं तरी फार कॉमनली होतं पावसाळ्यामध्ये, मग त्याच्यासाठी आपण काय उपाय करू शकतो?
हां,
म्हणजे होमिओपॅथीत खास असे काही औषध आहेत का त्याच्यासाठी?
हो आहेत ना. त्याच्यासाठी आपण प एक तर प्रिकॉशन घेऊ शकतो, पावसामध्ये भिजू वगैरे नाही म्हणून.
हं.
दुसरी गोष्ट, जर भिजलंच तर काही आपण बेसिक औषधं वापरू शकतो होमिओपॅथीमधली, त्याच्यामुळे सर्दी आणि खोकला हे कमी होऊ शकतं असं. आणि जे दम्याचे रुग्ण असतात त्यांच्यासाठी पण होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या प्रकारचे मेडिसिन्स आहेत की ज्यामुळे त्यांना कायमस्वरूपी रिलीफ मिळू शकतं अशा पद्धतीने.
आणि आहार कशा पद्धतीने ठेवायचा आहे पावसाळ्यात?
पावसाळ्यामध्ये आहार हलका आहार असला पाहिजे आणि बस.
आणि नॉनव्हेज वगैरे आपण खात असलो तर त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे?
नॉनव्हेज पावसाळ्यामध्ये नसावं जनरली, कारण आपल्या जे हिंदू संस्कृतीनुसार जे सणवार वगैरे येतात तर पावसाळ्यामध्येच खूप उपवास वगैरे सांगितलेले आहेत. ते कशासाठी? तर जनरली पावसाळ्यामध्ये पाणी दूषित असतं, हवा पण थोडीशी वेगळी असते, तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन जास्त पसरू शकतं. त्याच्यामुळे जनरली आहार हा हलकाच हवा, नॉनव्हेज वगैरे टाळले पाहिजे असं.
यासोबत हा स्पेशल रिपोर्ट इथेच संपला. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता सोळा वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर पंधरा हजार तीनशे दहा वितरण,
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह एकोणचाळीस हजार पाचशे वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह वीस हजार वितरण,
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील सत्तावीस गावांसह वीस हजार एकशे नव्वद वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण पंच्याण्णव हजार वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number एकशे एक, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.